नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडलीची भाजी. चला तर मग आपण बनवायला घेऊयात. इथे मी तोंडली छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती कापून घेऊयात. अगोदर साईडचे दोन्ही टोक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. दोन भाग करायचे आहेत व छान आपल्याला छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. पातळसर आपल्याला त्याचे तुकडे करायचे आहेत, त्यामुळे तर छान असे आपण इथे तोंडली कापून घेतलेली आहेत. तर आता आपण कढईमध्ये एक पळी तेल घालूयात व ही तोंडली छान आपण फ्राय करून घेऊयात. तर इथे छान आपली तोंडली परतून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. आता आपण त्याच उरलेल्या तेलामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये घालूयात जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण घालूयात लसूण. लसूण छान फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण छान तळत आला की त्यामध्ये आपण घालूयात कढीपत्ता. नंतर आपण आता बारीक चिरलेला कांदा घालूयात. भरपूर असा बारीक चिरलेला कांदा आपल्याला घ्यायचा आहे व छान त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा तळेपर्यंत आपण मिक्सरमध्ये एक टोमॅटो छान त्याची प्युरी करून घेऊयात. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचे कुठेही घालू शकता. असा कांदा आपल्या तळला आहे. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटोची प्युरी. याला आपण छान फ्राय करून घेणार आहोत. 2-3 मिनिट छान या प्युरीला तळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण घालूयात 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट व थोडीशी हळद आपण यामध्ये घालूयात व छान हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही मसाल्याची मात्रा कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. आता आपण यामध्ये आपण तळलेली तोंडली टाकून घेऊयात व छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात.
आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. साधारण अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी टाकत आहे. छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात व आता याच्यावरती झाकण ठेवून साधारण 6 ते 7 मिनिटे वाफेवरती आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर आता इथे 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता इथे छान आपली तोंडलीची भाजी छान तयार आहे, मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही कमी जास्त रस्सा त्याचा करू शकता. आता आपण ती काढून घेऊयात. पद्धतीने आपली तोंडलीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.